Hello guys, welcome back to my channel. आज बनवणार आहे मी आळूचे वड्या. आळूचे पानं घेतलेत मी. आता या सीझनमध्ये आळूचे पानं सहज भेटतात. खूप छान वातावरण झालं आहे. अशा वातावरणामध्ये मस्त कुरकुरीत अशा आळूवड्या बनवणार आहे मी आता. हे बघा, पानं घ्यायच्या आधी पानाचे देठ काढून घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेत, फॅनखाली सुकवायला ठेवलेत. आता मी घेतल्यात हिरव्या मिरच्या. आपल्याला तिखटनुसार घ्यायचं, तिखट आवडत असेल तर जास्त घ्या. आणि आलं लसूण घेतले आणि कोथिंबीर घेतली आहे. आता याची मी पेस्ट बनवून घेणार आहे. तोपर्यंत बेसन घेतले आणि हे बघा पेस्ट रेडी आहे, त्याच्यात मी टाकले. आता हे छान मी मिक्स करणार आहे. मिक्स करण्याच्या आधी हळद आणि मीठ टाकणार आहे चवीनुसार. आता हे मी मिश्रण मिक्स करून घेणार आहे. थोडं पाणी टाकून टाकून जसं आपल्याला लागेल तसं. हे बघा, असं मिक्स झाल्यानंतर अशी पेस्ट तयार होते. आणि आता मी हे ओवा आणि जिरं थोडंसं जाड मोठं कुटून घेतलं होतं आणि एक याचा वेगळा फ्लेवर येतो. हे बघा, त्या पेस्टमध्ये मी टाकलं आणि मिक्स करून घेतलं. आता आपले आळूचे वडे पानं सुकून गेलेले आहेत. आता त्याच्यावर मी थोडं थोडं तेल अप्लाय करणार, तेल लावणार आहे. सर्व पानांना तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला ती पेस्ट बनवलेली ना आपण त्याच्यावर पेस्ट ती आता बेसन पिठाचं ते सर्व असे लावून घेणार आहोत. जर पानं जास्त असतील तुमच्याकडे, तुम्हाला जर जास्त जाड आळूवडी आवडत असेल तर तुम्ही डबल टिबल पण त्याच्यावर पानांवर पानं करू शकतात. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलवर टाकलेलाच आहे. हे बघा,
हे बघा, अशा प्रकारे फोल्ड करत चालायचं. सर्व पानांना मी आता ही बेसन पिठाची पेस्ट लावून तयार झालेले आहेत. आता पानं मी फोल्ड करून ठेवणार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सीझन खूप छान आहे, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यातच हे पानं येतात. छान छान रेसिपी करून एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, चाळण घेतली, चाळणीला मस्त तेल लावून घेतलं आहे. तेलमध्ये पानं ठेवणार आहे मी आता हे तेलाच्या चाळणीमध्ये आणि थोडी चिंचचा वापर करणार आहे. चिंच मी मध्ये ठेवलेली आहे खाली, तिचा पण एक वेगळा फ्लेवर येतो. हे बघा, पाणी उकळायला ठेवलेले आहे आणि आता या पाण्यावर मी मस्त चाळण ठेवणार आहे आणि तुम्ही त्याच्यावर मस्त मोठी प्लेट नाही तर मग परात, तुमच्या सोयी तुमच्याकडे जे काही मोठं असेल ते तुम्ही असं अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आणि वरती काहीतरी खलबत्ता वगैरे जड वस्तू ठेवायची आहे. बघा, आपले शिजून झालेले आहेत. आता हे चाकूला चिपकलं नाही आहे, शिजून आता हे रेडी आहे. आता हे मी एक काढून घेणार आहे. हे बघा, आणि आपल्याला जो शेप आवडतो त्यानुसार आपण हे कट करून घ्यायचं. हे बघा, जर डबल टिबल जर मी पानं लावलं असेल ना तर मस्त जाडसर आली असती, पण मला हे सिंगल सिंगलच छोटे छोटेच पाहिजे होते म्हणून मी सिंगल सिंगल पानांवरच अप्लाय केलं होतं बेसन पीठ. मस्त आलूवड्या तयार आहेत.
फ्राय करून घेतल्या. Thanks for watching.